हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपले या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सोहेलचं बोलणं ऐकून कबीर पण शांत राहणाऱ्यांपैकी नव्हताच. तोही रागाने ओरडत म्हणाला, तुला काय मी भिकारी दिसतो का? तू देशील आणि मी घेईन असं तुला वाटतं का? जर तसं असेल तर तूच घे ना सगळी मालमत्ता, मला काही नकोय. आणि लक्षात ठेव, मिस्टर जॉन्सन यांना आपण दोघांनी एकत्र वचन दिलं होतं. जर तू मागे हटलास तर मीही हटेन, पण त्याचा सगळा दोष तुझ्यावर येईल. दोघांचे असे वाद बघून इशिता आणि अनया दोघीही गप्प बसल्या होत्या. बिचारी इशिता तर डब्बा घेऊन आली होती. मनात ठरवलं होतं की आज नवऱ्याला शांतपणे जेवायला घालायचं, पण इथे तर दोघे भाऊ एकमेकांशी असे भांडत होते जणू काही वर्षांपासूनच्या कुत्र्या मांजरांसारखी दुश्मनीच उफाळून आली होती. त्याचं इतकं वेळ भांडण चालू असल्याचं बघून इशिता अनयाला म्हणाली, हे दोघं असंच भांडत राहणार, त्यापेक्षा आपण इथून निघूया. इशिताचं बोलणं ऐकून अनया तिच्याकडे बघत राहिली, पण ती काही बोलणार एवढ्यातच कबीरने इशिताचं बोलणं ऐकलं होतं. तो तिच्याकडे बघत म्हणाला, त्याची गरज नाही. इतकं बोलून तो इशिता जवळ आला, तिचा हात पकडला आणि सोहेलकडे बघत म्हणाला, जर तुला अजून काही बोलायचं असेल तर थेट मिस्टर जॉन्सनकडे जा आणि सांग की तुला हा कॉन्ट्रॅक्ट नकोय, किंवा तू अजूनही हवं असेल तर आत्ता निर्णय घे, हा प्रोजेक्ट करायचा की नाही. खरं सांगायचं तर मला तुझ्यासोबत काम करण्यात काहीच इंटरेस्ट नाही, पण परिस्थितीमुळे करावं लागतंय. कबीरचं बोलणं ऐकून सोहेल तोंड वाकडं करत म्हणाला, आणि मला काय तुझ्यासोबत काम करायची हौस आहे का? मला पण काही रस नाही. सोहेलचं उत्तर ऐकून अनया त्याच्याकडे वळून म्हणाली, तुला नाही वाटत तू थोडा जास्तच उर्मट वागत आहेस? जेव्हा भाऊ सांगत आहे की काम कर तर काय जातंय तुझं? कालपर्यंत तूच तर हे कॉन्ट्रॅक्ट मिळवण्यासाठी धडपडत होतास. आता जेव्हा भाऊ स्वतः ऑफर देत आहेत तेव्हा तूच मागे हटतोयस. अनयाचं बोलणं ऐकून सोहेल तिच्याकडे रागाने बघत राहिला. तेवढ्यात इशिता परिस्थिती सावरत म्हणाली, पुरे झालं आता, भांडण बंद करा. दुपार झाली आहे, आम्ही टिफिन आणलंय, तुम्ही दोघे आधी खा आणि आम्ही थोड्या वेळाने येतो. आणि त्याचनंतर असं म्हणत इशिताने अनयाचा हात धरला आणि दोघी निघाल्या.
इशिता निघून जात असल्याचं पाहून कबीरने तिला थांबवायचा प्रयत्न केला, पण तोवर ती आणि अनया ऑफिसच्या बाहेर पोहोचल्या होत्या. कबीर रागाने सोहेलकडे बघत म्हणत राहिला आणि सोहेलनेही चिडलेल्या चेहऱ्याने त्याच्याकडे पाहिलं. बाहेर येऊन इशिताने सुटकेचा निश्वास घेतला आणि म्हणाली, देवा, या दोघांसमोर उभं राहणं म्हणजे किती तणावाचं काम आहे. तू तर हिंमतवाली आहेस म्हणून काहीही बोलतेस, पण माझं तर बोलणंच बंद होतं. इशिताचं बोलणं ऐकून अनया हसली आणि म्हणाली, हिंमतवाली आहे कारण मी हीच गोष्ट भावाकडून शिकले. तू इतकी वर्ष त्यांच्यासोबत आहेस आणि अजूनही त्यांच्यासमोर काही बोलत नाहीस. तू त्यांची पत्नी आहेस आणि बघ ना, आता भाऊ तुला स्वतःपासून दूर ठेवत नाही, म्हणजेच ते तुला खरोखर स्वीकारत आहेत. तुला थोडं आपलं मत मांडायला हवं. ती पुढे म्हणाली. ऐक इशिता, पुढच्या वेळी जर भावाने काही असं सांगितलं जे तुला आवडलं नाही तर सरळ सगळं सांग आणि मला हे मान्य नाही हे विचारूनच नको की त्यांना वाईट वाटेल, कारण त्यांना काहीच वाईट वाटत नाही आणि काही झालं तरी ते तू नीट हाताळशील. पण इतकं नक्की आहे, भाऊ तुझ्यासोबत काहीही अन्याय करणार नाहीत. अनयाचं बोलणं ऐकून इशिता दीर्घ श्वास घेत म्हणाली, ठीक आहे, हे नंतर पाहू, पण सध्या तरी इथून जाऊया. या वातावरणात राहणं म्हणजेच डोकेदुखी आहे. इतक्यात अनयाचं लक्ष जवळ उभी असलेल्या एका कारकडे गेलं. त्या कारजवळ एक माणूस उभा होता. त्याची पाठ दिसत होती, पण अनयाने त्याला ओळखलं. तिच्या चेहऱ्यावर हसू आलं आणि ती लगेच इशिताचा हात धरून त्याच्याकडे गेली. इशिता थोडी गोंधळलेली तिच्याकडे बघत होती. अनया त्या माणसाच्या खांद्यावर हात ठेवत हसत म्हणाली, अंगद? आणि त्यानंतर तो दुसरा कोणी नसून अंगदच होता. तो गाडीला टेकून फोनवर बोलत होता. ओळखीचा आवाज ऐकून त्याने मागे वळून पाहिलं. प्रथम त्याने अनयाकडे पाहिलं, पण पुढच्या क्षणी त्याची नजर इशितावर थबकली. जणू कित्येक वर्षांनी ती पुन्हा त्याच्या समोर उभी होती. इशिता खूप बदलली होती. आधीपेक्षा अजून सुंदर दिसत होती. अंगदलाही ते स्पष्ट जाणवत होतं. इशिताने आपला लूक पूर्णपणे बदलला होता. अंगद हलकेसे हसत म्हणाला, तुम्ही तर खूप बदलला आहात. आधी अशी नव्हता तुम्ही, अंगद म्हणाला. अंगदचं बोलणं ऐकून इशिता थोडी संकोचून हसली आणि म्हणाली, हो, माणसाने नेहमी बदलत राहायला हवं. म्हणून मलाही वाटलं की माझाही लूक बदलायला हवा. मी यात चांगली दिसते ना? खरं सांगायचं तर ज्यांनी माझा लूक बदलला त्यांना मी यात फार सुंदर वाटते. इशिताचं बोलणं ऐकून अंगदला लगेच समजलं की ती अप्रत्यक्षपणे कबीरबद्दल बोलत आहे. हे लक्षात येताच तो हलकेच हसला आणि म्हणाला, ज्याने काहीही केलं असो, तुम्ही आज फार सुंदर दिसत आहात बरं. तुम्ही दोघी इथे काय करत आहात? आणि त्याचनंतर अंगदच्या या प्रश्नावर अनया हसत म्हणाली, आम्ही दोघी ऑफिसमध्ये कामासाठी आलो होतो. काम आटोपल्यावर बाहेर जात होतो, पण तुम्ही दिसलात म्हणून थांबलो. तुम्ही इथे एकटा काय करत आहात? तुमच्यासोबत कोणी नाही का? अनयाच्या बोलण्यावर अंगद हसत म्हणाला, नाही, माझ्यासोबत कोणी नाही, कारण मी एकटाच फिरायला आलोय. आज मूड होता म्हणून विचार केला लांब ड्राईव्हला जाऊन येऊ. आता तुम्ही दोघी आलाच आहात तर चला आपण सगळे एकत्र बसून गप्पा मारूया. अंगदचं बोलणं ऐकून अनया आनंदाने म्हणाली, हे काय विचारण्यासारखं आहे का? आम्ही तर तुमच्यासोबत कुठेही जाण्यासाठी तयार आहोत. तुम्हाला माहीत आहे ना मी तुमची किती मोठी फॅन आहे आणि तुमच्यासारख्या माणसाने आम्हाला वेळ दिला याचाच मला फार आनंद होत आहे. अनयाच्या या बोलण्यावर अंगद हसून म्हणाला, मलाही तुम्हा दोघींना पुन्हा भेटून आनंद झाला. पण आपण इथंच उभं राहून बोलत राहतो तर सगळ्यांच्या नजरा आपल्यावरच खेळतील. त्यापेक्षा समोरच एक रेस्टॉरंट आहे, तिथे जाऊया. असं म्हणून अंगदनं आपली गाडी तिथेच उभी ठेवली आणि पुढे रेस्टॉरंटकडे निघाला. अंगद निघून गेल्यावर इशिताने अनयाकडे पाहिलं. अनयानं तिचा हात धरला आणि दोघीही तिकडून निघून गेल्या. दरम्यान ऑफिसमधल्या खिडकीजवळ उभे असलेले कबीर आणि सोहेल हे दोघं हे सगळं पाहत होते. त्यांच्या डोळ्यात असा राग भरला होता की जणू काही ते अंगदला नजरेनेच ठार मारतील. जेव्हा इशिता आणि अनया त्यांच्या नजरेतून ओझरत्या झाल्या तेव्हा कबीरनं सोहेलकडे पाहिलं. सोहेलनंही मग अंगदकडे पाहत विचित्र चेहऱ्याने हावभाव केले. सोहेल म्हणाला, काय रे, काय झालं तुला? असा चेहरा का केलास? कबीरनं नजर वळवून उत्तर दिलं, मला काय होणार, मी ठीकच आहे. चेहरा तर तूच विचित्र केलास. काय झालंय तुला?
कबीरच्या या बोलण्यावर सोहेलनं चेहऱ्याचे भाव बदलले आणि म्हणाला, मला काही नाही झालं, मी अगदी ठीक आहे. आजची मीटिंग संपूया. मला एक महत्त्वाचं काम आठवलं आहे, मी निघतो. असं म्हणून तो लगेच उठला आणि कबीर काही बोलायच्या आतच बाहेर पडला. कबीरनं त्याला जाताना पाहिलं आणि लगेच फोन काढून इशिताला कॉल लावला. पण इशितानं एकदाही कॉल उचलला नाही. ते पाहून कबीर चिडला आणि ऑफिसमधून बाहेर पडला. कबीर रेस्टॉरंटमध्ये पोहोचला तेव्हा त्यानं पाहिलं की इशिता आणि अनया आनंदाने हसत गप्पा मारत अंगदसोबत बसल्या आहेत. अंगदही त्यांच्यासोबत हसत बोलत होता. अधूनमधून त्यांच्याशी हस्तांदोलन करत होता. कबीर थोडं दूर जाऊन बसला, पण त्याला कल्पनाच नव्हती की त्याच्या शेजारी आधीच कोणीतरी बसला आहे. तो दुसरा कोणी नसून सोहेलच होता. आणि सोहेलही हे माहीत नव्हतं की कबीर त्याच्या शेजारी आला आहे. दोघेही इशिता आणि अनयाकडेच लक्ष देत होते. इतक्यात वेटरनं कबीरला पाहिलं आणि हसत विचारलं, कबीर सर, तुम्हाला काही ऑर्डर करायचं आहे का? आणि त्यानंतर वेटरच्या तोंडून कबीर सर ऐकताच सोहेलचं लक्ष वळलं आणि त्यानं कबीरकडं पाहिलं. तसंच कबीरनंही त्याला पाहिलं. दोघे एकमेकांकडे अशा आश्चर्याने पाहत होते जणू काही एखादा विचित्र प्रकारच घडला आहे. सोहेलने आधी चष्मा काढून कबीरकडे वरून खालपर्यंत पाहिलं आणि कबीर म्हणाला, तू इथे काय करतोयस? माझा पाठलाग करतोयस का? कबीर सोहेलला म्हणाला. कबीरच्या प्रश्नानं सोहेलने बारीक डोळे करून उत्तर दिलं, हा प्रश्न मी तुला विचारू शकतो. तू इथे काय करतोस? माझ्या मागे आलास का? कारण मी इथे आधी आलोय, म्हणजे तूच माझा पाठलाग करतोयस, कबीरला म्हणाला. सोहेलचं बोलणं ऐकून कबीर दीर्घ श्वास घेत म्हणाला, तुझा गैरसमज आहे सोहेल. मी कोणाचं पिच्छा करत नाही. लोक माझ्या मागे येतात. मी इथे माझ्या बहिणीकडे पाहायला आलोय. मला नको आहे की ती तुझ्यामुळे कुठल्या अडचणीत यावी, कारण तू तिच्याकडे अजिबात लक्ष देत नाहीस. कबीरचं ऐकून सोहेलही हसत म्हणाला, मी सुद्धा माझ्या बहिणीसाठीच आलोय. मी तिला असंच कुणाच्याही सोबत बघू शकत नाही आणि तूही तर माझ्या बहिणीकडे लक्ष देत नाहीस, म्हणूनच ती कुणासोबत निघून गेली आणि तू काही केलंच नाहीस. आणि त्यानंतर त्या दोघांना अशा पद्धतीने बोलताना पाहून वेटरने आपल्या हातात असलेला टिश्यूचा बॉक्स टेबलवर ठेवला आणि शांतपणे तिथून निघून गेला.
इकडे कबीरने सोहेलचं बोलणं ऐकलं तेव्हा तो हसत म्हणाला, ही तर खूप चांगली गोष्ट आहे. चल आपण दोघं मिळून आपल्या आपल्या बहिणींवर नजर ठेवूया, कारण त्या दोघी ज्या माणसासोबत बसून बोलत आहेत तो माणूस मला काही बरा वाटत नाही. कबीरचं बोलणं ऐकून सोहेलने अंगदकडे पाहिलं. त्यालाही अंगद माहीत होता, म्हणूनच तो कबीरकडे पाहत म्हणाला, तू अगदी बरोबर म्हणतोयस. अंगद चांगला माणूस नाही आणि माझी बहीण तर खूपच निरागस आहे. तुझी बहीणही भोळी आहे. काय माहिती त्या दोघी त्याच्या बोलण्यात फसू नयेत. आपण इथे राहून त्यांच्यावर लक्ष ठेवूया. सोहेलचं बोलणं ऐकून कबीरनं इशिताकडे पाहिलं. ती हसत हसत अंगदशी हस्तांदोलन करत होती. हे पाहून तो तोंड वाकडं करत म्हणाला, हो तू बरोबर म्हणतोयस. आपल्याला आपल्या बहिणींवर लक्ष ठेवायला हवं. पण ही इशिता अंगदशी इतकं हात का मिळवत आहे? मी तिला सांगितलं नव्हतं का पुरुषांपासून थोडं अंतर ठेव? हिची हिंमत तरी कशी झाली? आणि हा अंगदही काहीसा जास्तच चांगला बनतोय. कबीरच्या चेहऱ्यावर जळजळ आणि राग दोन्ही स्पष्ट दिसत होते. तो कधी रागाने इशिताकडे रोखून पाहत होता तर कधी नाराज होऊन तिच्याकडे बघत होता. त्याचवेळी सोहेललाही अनया अंगदच्या खांद्यावर हात ठेवताना दिसली. तो तोंड वाकडं करत म्हणाला, हो तू अगदी खरं म्हणतोयस, पण ही मुलगी काहीशी जास्तच उडू लागली आहे. मी तिला सांगितलं होतं ना पुरुषांपासून लांब राहा, मग हिची हिंमत तरी कशी झाली अंगदच्या इतक्या जवळ जाण्याची? तुझी बहीण एक नंबरची वेडी आहे. ती सतत दुसऱ्या माणसांजवळ जात असते आणि मला मात्र दूर ठेवते. मनात तर येतंय आत्ताच जाऊन तिला अंगदपासून दूर करून आणावं. सोहेल कबीरला म्हणाला. हे बोलताना सोहेलही रागाने अंगदकडे पाहत होता. दोघे म्हणत होते की ते आपल्या बहिणींवर लक्ष ठेवत आहेत, पण प्रत्यक्षात ते आपल्या पत्नींबद्दल बोलत होते. असं वाटत होतं की आज या रेस्टॉरंटमध्ये अंगदचा शेवटचा दिवस असणार. इकडे इशिता आणि अनया यांना मात्र काहीच कल्पना नव्हती की कबीर आणि सोहेल तिथे बसून त्यांच्यावर नजर ठेवत आहेत. अंगदशी भेटून आणि बऱ्याच गप्पा मारल्यानंतर अनया म्हणाली, खूप वेळ झाला, आता आपण घरी निघू.
अनयाचं बोलणं ऐकून इशिता अंगदला म्हणाली, हो, अनया बरोबर म्हणते. आता आम्ही घरी निघतो. पुढच्या वेळी नक्की भेटू. आणि हो, यावेळी मी तुमच्या दीदींनाही भेटणार आहे. त्यांचा मला मेसेज आला होता, मी रिप्लायही दिला होता. इतकं बोलून इशिताने अनयाचा हात धरला, अंगदला गुड बाय केलं आणि दोघी निघाल्या. कबीर आणि सोहेल जे टेबलवर बसून त्यांच्यावर लक्ष ठेवून होते, त्यांनी पाहिलं की दोघी निघून गेले आहेत. तेव्हा त्यांनी लगेच टेबलवरील मेनू उचलून आपले चेहरे लपवले. जेव्हा इशिता आणि अनया तिथून जात होत्या, त्यांना क्षणभर वाटलं की कुणीतरी त्यांच्याकडे बघतंय, पण त्यांनी त्याकडे दुर्लक्ष केलं आणि शांतपणे निघाल्या. त्यांच्या गेल्यानंतर कबीरने अंगदकडे पाहिलं, जो अजूनही हसत होता. हे पाहून कबीर रागाने म्हणाला, हा काहीसा जास्तच उडतोय असं वाटतंय, याला धडा शिकवायलाच लागेल. कबीरचं बोलणं ऐकून सोहेल उठला आणि म्हणाला, यावेळी तू अगदी बरोबर बोललायस. चल आपण दोघं मिळून याला धडा शिकवू. पुढच्या वेळी हा आपल्या बहिणीच्या आसपासही फिरकणार नाही. सोहेलचं बोलणं ऐकून कबीरने त्याच्याकडे पाहिलं आणि मग शांतपणे तिथून निघून गेला. कबीर गेल्यानंतर सोहेलने अंगदकडे एक कटाक्ष टाकला आणि लगेच त्याच्या मागे गेला होता. इकडे बाहेर आल्यावर अनया आणि इशिताने एकदा ऑफिसकडे पाहिलं आणि मग निघायला लागल्या. पण त्याचवेळी इशिता म्हणाली, तू एक काम कर, तू घरी जा. मला थोडं आवश्यक काम आहे म्हणून मी थोडं वळण घेऊन जाईन. म्हणजे मला काही वस्तू विकत घ्यायच्या आहेत, त्या सुपर मार्केटमध्ये मिळतील. घराच्या रस्त्यालाच ते आहे, म्हणून तू काळजी करू नकोस. इशिताचं बोलणं ऐकून अनया म्हणाली, तुला खात्री आहे ना की तू एकटी जाशील? माझं म्हणणं म्हणजे जर भावाला कळलं की तू एकटी गेलीस तर? त्यानंतर अनयाचं बोलणं ऐकून इशिता हसत म्हणाली, मी सांगितलं ना, तू काळजी करू नकोस. मी स्वतः जाईन आणि ते सुपर मार्केट घराजवळच आहे म्हणून उशीर होणार नाही. इशिताचं उत्तर ऐकून अनया हसत म्हणाली, ठीक आहे मग तू जा. काही अडचण आली तर मला लगेच कॉल कर. असं म्हणून अनया कारमध्ये बसली आणि निघून गेली.
अनया गेल्यानंतर इशिताने एकदा एकदा आजूबाजूला पाहिलं आणि मग पायीच सुपरमार्केटच्या दिशेने चालायला लागली. संध्याकाळचा वेळ झाला होता. इशिताने सुपरमार्केटमधून आवश्यक वस्तू घेतल्या आणि फोनवर काही मेसेज पाहत रस्त्याने चालत होती. तिने ड्रायव्हरला फोन करून बोलावलं नव्हतं. ती फक्त फोनवर आलेल्या मेसेजला उत्तर देत चालली होती. सुपरमार्केटपासून बऱ्याच अंतरावर आल्यानंतर इशिताला जाणवलं की ती एका सुनसान रस्त्यावर एकटीच चालत आहे. घर फार दूर नव्हतं, तरीही तिला तो रस्ता आता काही केल्या संपत नाहीये असं वाटू लागलं की तिने मागे वळून पाहिलं, पण मागे कुणीच नव्हतं. तिला थोडी भीती मनात वाटली. पावलं वेगाने टाकायला सुरुवात केली. थोडं पुढं जात असतानाच तिला मागून चालण्याचा आवाज ऐकू आला. जणू कुणीतरी तिचा पाठलाग करत होतं. इशिताने पुन्हा मागे वळून पाहिलं, पण तिथं पुन्हा कुणीच नव्हतं. आता मात्र तिच्या अंगात भीती दाटू लागली. तिने आपले पावलं अजून वेगाने टाकली. तेवढ्यात अचानक तिचा पाय एका दगडाला लागला आणि तिच्या हातातलं सगळं सामान खाली पडलं. ती ते उचलायला लागली. खाली वाकणार इतक्यात तिला एखाद्याची सावली दिसली. ती घाबरून मागे वळली आणि बघते तर काय, दोन माणसं तिच्यासमोर उभी. दोघांच्या हातात बंदुक्या होत्या. इशिताचे डोळे विस्फारले गेले. त्यांच्या हातावर रक्त लागलेलं दिसत होतं. जणू त्यांनी नुकतंच कुणाचा खून केला असावा. ती थरथरत त्यांच्याकडे पाहू लागली. त्यापैकी एक जण पुढे येऊन तिचे केस पकडत रागाने म्हणाला, कुठं निघालीस इतक्या घाईत? इशिता घाबरून म्हणाली, तुम्ही कोण? कोण आहात तुम्ही? माझा पाठलाग का करताय? काय हवंय तुम्हाला माझ्याकडून? इशिताने त्यांना विचारलं. तो माणूस हसत म्हणाला, आम्ही कोण आहोत हे तुला लवकरच कळेल, पण आता तू आमच्या सोबत चल. हे म्हणत तो तिला ओढत नेऊ लागला. पण इशिताने धाडस दाखवत त्याला स्वतःपासून दूर ढकललं आणि पळायला सुरुवात केली. मात्र पळताना पुन्हा तिचा पाय दगडाला लागला आणि ती जोरात खाली पडली. तेवढ्यात दुसऱ्या माणसाने हातातला चाकू तिच्याकडे फेकला. चाकू थेट तिच्या खांद्यावर लागला. ती वेदनेने ओरडली. खांद्यातून रक्त वाहू लागलं. तिने कसंबसं धैर्य एकवटून तो चाकू बाहेर काढला आणि रागाने ओरडली, का मारताय मला? मी काय केले तुमचं? पहिला माणूस बंदूक घेऊन तिच्याकडे धावला, पण इशिता उठली आणि पुन्हा पळायला लागली. तिला पळताना पाहून त्या माणसाने दुसऱ्याला सांगितलं, काहीही झालं तरी ती मुलगी जिवंत हवी मला.
आणि त्यानंतर दुसऱ्याने मान डोलावली आणि तिच्या मागे धावला. त्याने पुन्हा एक चाकू फेकला, जो यावेळी इशिताच्या पायाला लागला. इशिता वेदनेने थांबली. चाकू काढून फेकून दिला. आता तिच्या शरीरात पळण्याइतकीही ताकद उरली नव्हती, तरीही ती जीव वाचवण्यासाठी धडपडत पुढे जात राहिली. अचानक तिला आपला फोन आठवला. तिने थरथरत्या हातांनी फोन काढून कबीरचा नंबर लावायचा प्रयत्न केला, पण घाई गडबडीत त्याच्या असिस्टंटलाच कॉल लागला. अनेकदा कॉल करूनही प्रतिसाद मिळाला नाही. मग ती पळत पळत कबीरला मेसेज टाईप करू लागली, पण मेसेज जात नव्हता. तिचा दम छुटत होता. मागचे लोक अगदी जवळ आले होते. ती थकून एका मोठ्या दगडाला टेकली आणि उभी राहिली. तेवढ्यात तिला एक गाडी तिच्याकडे सरळ येताना दिसली. ती घाबरली. आता संपलं सगळं असं तिला वाटलं. त्यानंतर तिने डोळ्यांवर हात ठेवले. काही क्षणातच ती गाडी अगदी तिच्या जवळ आली, पण त्याचवेळी कुणीतरी तिचा हात धरून तिला झपाट्याने बाजूला खेचलं. ती पडली. डोळ्यांसमोर अंधार झाला. काही क्षणांनी तिने डोळे उघडले आणि तिच्यासमोर कबीर उभा होता. कबीरच्या डोळ्यात रागाची ज्वाला होती, चेहऱ्यावर ताण. इशिता काही क्षण त्याच्याकडे पाहत राहिली आणि मग त्याला घट्ट मिठी मारून फूट फूट रडू लागली. त्यानंतर कबीर आणि त्याच्यासोबत आलेले 30-40 बॉडीगार्ड्स पूर्ण रस्ता अडकवून उभे होते. इतकंच नाही तर कबीरने आपल्या असिस्टंटला हाताने इशारा केला होता. काही बॉडीगार्ड्सनी कबीर आणि इशिताला वर्तुळात घेतलं होतं, तर काहींनी त्या दोघा माणसांना मधोमध पकडून ठेवलं होतं. इशिता सतत रडत होती. कबीरने तिला घट्ट मिठीत घेतलं. एका क्षणासाठी त्याच्या डोळ्यांसमोर ते दृश्य आलं, जेव्हा एक कार थेट इशिताकडे धावत येत होती, तिचा जीव घेण्यासाठी. तो क्षण आठवताच कबीरच्या अंगावर शहारे आले. जर तो वेळेवर तिला वाचवायला पोहोचला नसता तर ती कार इशिताला ठोकून गेली असती. काही क्षण शांत राहिल्यानंतर कबीरने इशिताकडे पाहिलं आणि तिला हलकं स्वतःपासून दूर करत तिचा चेहरा पाहू लागला. त्याने तिच्या खांद्यावर हात ठेवून तिला सावरायचा प्रयत्न केला, पण अचानक इशिताच्या तोंडून जोरात किंकाळी निघाली आणि ती वेदनेने डोळे घट्ट मिटून बसली. कबीरची नजर तिच्या खांद्यावर गेली. तिथून जोरात रक्त वाहत होतं. खाली पाहिलं तर तिच्या पायांवरही जखमा झाल्या होत्या. हे पाहताच कबीरचा संताप आणखी वाढला. त्याने तिला पुन्हा मिठीत घेतलं आणि शांत करत म्हणाला, काही नाही झालं, मी आहे ना तुझ्यासोबत. माझ्या असताना तुला काही होऊ देणार नाही.
कबीरच्या शब्दांवर इशिता अश्रू ढाळत म्हणाली, मी त्यांना ओळखत नाही. मला माहीत नाही ते कोण होते. मी बाजारातून घरी परतत होते तेव्हापासून हे लोक माझा पाठलाग करत होते. त्यांनी मला मारण्याचाही प्रयत्न केला आणि ती ती गाडी, ती कोणाची होती मला माहीत नाही, पण ती गाडीसुद्धा मला ठोकायला आली होती. इशिता कबीरला सगळं सांगत होती. इशिताचं बोलणं ऐकून कबीरने तीक्ष्ण नजरेने त्या दोघा माणसांकडे पाहिलं, ज्यांना बॉडीगार्ड्सनी गुडघ्यावर बसवलं होतं. मग त्याने असिस्टंटकडे पाहून म्हणाला, मी इशिताला घेऊन घरी जातोय. पुढचं सगळं तू बघ. 2 तासांनी भेटू. इतकं सांगून त्याने इशिताला आपल्या बाहूमध्ये उचललं आणि गाडीत बसवलं. पण लगेच त्याला आठवलं, आधी तिला रुग्णालयात न्यायला हवं. त्याने ड्रायव्हरला इशारा केला आणि इशिताला सावरत राहिला. कबीर गेल्यावर असिस्टंटने बॉडीगार्ड्सना इशारा केला. त्यांनी त्या दोघांना पकडून नेलं आणि असिस्टंटही चौकशीसाठी त्यांच्या मागे गेला. थोड्या वेळानंतर कबीर इशिताला घेऊन हॉस्पिटलमध्ये पोहोचला. तेव्हा इशिता रडत म्हणाली, आपण मला इथे का आणलं? मला घरी जायचं आहे. कबीरनं तिच्याकडे पाहत शांतपणे उत्तर दिलं, तुला दुखापत झाली आहे म्हणून आधी हॉस्पिटलमध्ये आलं पाहिजे. पट्टी झाल्यावर लगेच घरी जाऊ, पण जखम नीट न झाल्यास तुला अजून त्रास होईल. कबीरचं बोलणं ऐकून इशिता गप्प बसली. तेवढ्यात डॉक्टर आले आणि तिच्या पायावरील व खांद्यावरील जखमा तपासल्या. त्यांनी कापसाने रक्त पुसलं, औषध लावलं आणि पट्टी बांधू लागले. दरम्यान नर्स इंजेक्शनची तयारी करत होती. इंजेक्शन पाहताच इशिता घाबरली आणि कबीरचा हात घट्ट पकडून त्याच्याकडे पाहू लागली. कबीरला माहीत होतं की इशिताला इंजेक्शनची भीती वाटते, म्हणून त्याने डॉक्टरांना विचारलं, इंजेक्शनच्या ऐवजी गोळ्या देता येतील का? आणि त्यानंतर डॉक्टर हलकं हसत म्हणाले, मिस्टर खन्ना, द्यायचं झालं तर गोळ्या देऊ शकतो, पण मग आपल्या पत्नीला बरं व्हायला जास्त वेळ लागेल. इंजेक्शनचा परिणाम पटकन होतो. 2 दिवसात जखमा भरतील. डॉक्टरांचं बोलणं ऐकून कबीरनं मान डोलावली. त्यानं इशिताचं डोकं आपल्या छातीशी लपवलं. तिला इंजेक्शन घेताना बघू द्यायचं नव्हतं. इशिता मात्र घाबरलेली होती. डॉक्टर कधी इंजेक्शन देतील याची वाट बघत होती. थोड्याच वेळात डॉक्टरांनी इंजेक्शनही दिलं आणि इशिताला ते समजलंच नाही. डॉक्टर हसत म्हणाले, झालं बघा, इंजेक्शनचं नाव घेताच सगळे घाबरतात, पण ते लागल्याचं कधी कळतही नाही. डॉक्टरांचं बोलणं ऐकून इशिताने हाताकडे पाहिलं. इंजेक्शन लागलं होतं आणि ती हलकं हसली. तेवढ्यात कबीरने तिला पुन्हा उचललं आणि डॉक्टरांना म्हणाला, काही त्रास झाला तर मी लगेच कळवेन आणि मग तुम्हाला आमच्या घरी यावं लागेल. तर मित्रांनो, आजचा भाग इथे संपलेला आहे. पुढील भाग खूप इंटरेस्टिंग आहे, तर नक्की पहा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.